हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. मी आज इथे मूग डाळीच्या इडल्या बनवत आहे. इथे मी एक वाटी मूग डाळ घेतली आहे, ती आपण स्वच्छ दोन वेळा धुवून चार तासासाठी भिजत ठेवणार आहोत. सर्वात अगोदर मी इथे इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे व इथं मी चार तासासाठी डाळ भिजत ठेवलेली, त्याचा आता आपण बॅटर करून घेऊया. पूर्ण पाणी नितळून आपल्याला घ्यायचं आहे. जास्त मोठंही नाही व जास्त पेस्टही नाही बनवायचे आपल्याला, मीडियमच ठेवायचं आहे हे बॅटर. हे बघा मी कशा प्रकारे बारीक केलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी बॅटर केलेलं आहे. चटणीसाठी लागणारं सर्व साहित्य मी इथं घेतलं आहे. ह्यात आपल्याला सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर रेडी आहे. आपण डिशला ह्या ऑइल लावून घेऊ. छान प्रकारे सर्व डिशला आपण ऑइल लावून घेऊ. या स्टेजला आपल्याला एक चमचा सोडा या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही इनोही घालू शकता. लगेच हे बॅटर हलवून घ्यायचं आहे.
इथं आपली इडली बेक होत आहे. इथं आपली चटणीही झालेली आहे. एक अजून दहा मिनिटांनी आपण इडली थंड झाली की डिशमध्ये काढून घेऊ. मी एक एक करून हे खाली घेत आहे थंड होण्यासाठी. तुम्ही बघू शकता छान प्रकारे आपल्या इडल्या झालेल्या आहेत. छान अशा फ्लफी फुगलेल्या आहेत, वरून तर दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. मी ते एक एक करून सर्व ट्रे काढून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता एका वाटीमध्ये मी असे हे चार ट्रे इडलीचे स्टीम करून घेतले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या खाण्यासाठी तयार आहेत. खूप छान इडल्या झाल्या आहेत, छान फुगल्या देखील आहेत, तुम्ही बघू शकता. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.